कोथरूडची Redeveloment झाल्यानंतर पिण्याचं पाणी, ड्रेनेज, स्टॉर्म वॉटर, वीज, रस्त्यावरचा ट्रॅफिक या समस्यांचं काय? नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. <laughs> हा फार गमतीशीर प्रकार आहे बरं का. सगळी सिच्युएशनच गमतीशीर आहे. गमतीशीर म्हणजे अगदी फार्सिकल आहे. अरे कोथरूडमधल्या जेवढ्या जेवढ्या सोसायट्यांची Redeveloment आता चाललेली आहे तर तिथे त्या सोसायटीच्या मेंबर्सशी, त्या सोसायटीच्या सभासदांशी मी जेव्हा बोलतो तर त्यावेळेला ते स्वतःच हा प्रश्न उपस्थित करतात की अरे एवढ्या पूर्वीचा होता तेवढाच प्लॉट 10, 20, 15 हजार स्क्वेअर फुटाचा, पण त्याच्यावर दुप्पट राहायला माणसं येणार, मग किती गर्दी होईल, किती गर्दी होईल. मग ही एवढी जर गर्दी झाली तर पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन एवढ्या लोकांना पुरेसा प्यायचं पाणी पुरवू शकणार आहे का? पहिला प्रश्न. ड्रेनेजचं काय? ड्रेनेजची सोय म्युनिसिपल कॉर्पोरेशन त्या प्रमाणात करते आहे का? त्याच्यानंतर रस्त्यावरच्या ट्रॅफिकचं काय? आणि एवढी मोठी लोकसंख्या, इतक्या दुप्पट फ्लॅटची संख्या जेव्हा होईल तर त्यावेळेला पुरेसा वीज पुरवठा होऊ शकेल का? असं ते स्वतःच विचारतात. <laughs> म्हटलं अगदी बरोबर आहे. मग ह्याच्यावर उपाय काय? ह्याच्यावर उपाय म्हणजे आम्ही काय करणार? कॉर्पोरेशनने करायला पाहिजे ना. कॉर्पोरेशनने ते केलंय का? कॉर्पोरेशनचा ते करण्याचा प्लान आहे का? म्हटलं हे मग आधी बघायला पाहिजे होतं Redeveloment करण्याच्या आधी. बघितलं का तुम्ही? नाही ना, ते नाही बघितलं आम्ही. म्हटलं का नाही बघितलं? का नाही बघितलं म्हणजे काय माहितीये का, की कोथरूडमध्ये आपण ज्याला काय पॉवर शेडिंग, वीज कपात म्हणतो, तो वीज कपात हा तर तसा कधी भेडसावलेला प्रश्न गेली कित्येक वर्ष नाहीये. पाणी पुरवठा हा सुद्धा तसा कधीही पाण्याचा तुटवडा जाणवत नाही, टँकर घ्यावे लागत नाहीत. म्हणजे बऱ्याचशा कोथरूडला टँकर वगैरे सुद्धा घ्यावे लागत नाहीत, पुरेसा पाणी पुरवठा होतो.
त्याच्यानंतर ड्रेनेज वगैरेचा आम्ही काय विचार केलेला नाही आहे. हा स्टॉर्म वॉटर हा मात्र कोथरूडमध्ये गंभीर प्रश्न आहे, कारण एका बाजूला पूर्ण ARAIची म्हणजे म्हातोबाची टेकडी आहे आणि दुसऱ्या बाजूला नदी आहे, तर त्यामुळे सगळा उतार आहे आणि कोथरूडमध्ये बरेच नाले आहेत. पण त्यांच्याकडे आम्ही कधी लक्ष दिलं नाही. पण आम्हाला माहिती आहे की पौड रोड असेल किंवा कर्वे रोड असेल तो पाण्याखाली जातो, सोसायट्यांमध्ये पाणी येत आहे, आम्ही बघितलंय. पण त्याचं कधी असं गंभीर त्याचा परिणाम जाणवलेला नाहीये. पण एवढी वस्ती वाढल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम होईल असं म्हणजे लॉजिकली वाटतं की नाही ते. म्हणजे एकतर पहिली गर्दी, अरे एक माणूस तर उत्साहितपणाने म्हणाला की अरे म्हणजे अगदी कसबा पेठ होऊन जाणार, कसबा पेठ, रस्त्यावर चालता येणार नाही, चालता सो, आणि जर चालता येत नसेल रस्त्यावर तर गाडी पण चालवता येणार नाही. ठीक आहे, तुम्ही 2-2 3-3 बेसमेंट लेवलची बेसमेंट करून त्याच्यामध्ये कार पार्किंगची सोय कराल, पण ती कार काढून रस्त्यावरनं चालवणार कशी? आणि रस्त्यावरनं तर माणसाला किंवा चालावं लागतंच ना, निदान रस्ता तरी क्रॉस करावा लागतो. म्हणजे सगळ्या कोथरूडची अवस्था त्या गुजरात कॉलनीमधल्या रस्त्यासारखी होईल की ट्रॅफिकच्या गर्दीतून पार्क केलेल्या वाहनामधून कसो बसो जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करायचा किंवा रस्त्यावर चालण्याचा प्रयत्न करायचा. अहो आता जेवढी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये त्या पौड रोडच्याच ट्रॅफिकने हैराण केलेलं आहे, तर आता ह्याच्या आहे त्याच्या दुप्पट लोकसंख्या झाली आणि जेवढी दुप्पट वाहनं वाढली तर इथे राहणं कसं शक्य आहे? हाच प्रश्न मी एका Redeveloment करणाऱ्या बिल्डरला विचारला, तर तो काय म्हणाला माहितीये का, अरे अगदी खरं आहे, मी तर ठरवून टाकलंय की आणखीन एक 5-6 वर्ष कोथरूडमध्ये राहायचो, त्याच्यानंतर सर्व गोव्याला शिफ्ट व्हायचं, <laughs> इथे राहण्यात अर्थ नाहीये. तर ओव्हर क्राउडिंग बिल्डिंगमध्ये, रस्त्यावर ट्रॅफिक जॅम आणि सर्व बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेसचा तुटवडा हा गंभीर प्रश्न आहे आणि याची जाणीव सगळ्यांना आहे. पण मला आजपर्यंत अशी एकही सोसायटी सापडलेली नाहीये की ज्यांनी या प्रश्नावर आपल्या सोसायटी पुरता बरं का काही मार्ग काढलेला आहे.
मला तरी अजूनपर्यंत एकही सोसायटी सापडलेली नाहीये. जर तुम्हाला कुठली माहिती असेल तर कॉमेंटमध्ये प्लीज लिहा, मी त्या सोसायटीचा अभ्यास करेन. कारण मी तुम्हाला सांगितलं की हे व्हिडिओ जे मी करतोय त्याचं कारण असं आहे की कोथरूडमधल्या रीडेव्हलपमेंटचा मी अभ्यास करतो आहे. आता काय आहे की मी या क्षेत्रामध्ये, रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये मी तुम्हाला सांगितलं की फ्लॅट बायर्सना मार्गदर्शन करणं, सल्ला देणं, अख्ख्या पुण्यातल्या फ्लॅट बायर्सना हा व्यवसाय सल्लागार म्हणून, मार्गदर्शक म्हणून सल्ला देण्याचा व्यवसाय मी गेली 12-13 वर्ष 2007 सालापासून 2019 सालापर्यंत करतोय. त्यावेळेला रिअल इस्टेटमध्ये जे होणारे चेंजेस आहेत तर त्याचाही मी अभ्यास केलेला आहे. रिअल इस्टेट मार्केटमध्ये नवीन उद्भवलेले प्रश्न आहेत त्यांचाही मी अभ्यास केलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये ना एक मोठा गंभीर प्रश्न असा होता की इन्फ्रास्ट्रक्चरल सर्व्हिसेस मोठा प्रश्न होता. आणि या इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेसवर उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारने आणि ऍक्च्युली भारत सरकारने एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स नावाचा एक प्रकार काढलेला होता, म्हणजे तो अजून पण आहे. त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंट बरोबर की तुम्ही हा जो प्रोजेक्ट करता आहात तर तो करताना, कन्स्ट्रक्शन चालू असताना आणि नंतर त्या प्रोजेक्टमध्ये लोक राहायला आल्यानंतर एन्व्हायरमेंटवर त्याचा किती इम्पॅक्ट होईल याची असेसमेंट ते करतात आणि त्याच्याकरता एक प्रेझेंटेशन, एक टोटल प्रोजेक्ट रिपोर्ट त्यांना सादर करायचा असतो आणि तो जर त्यांना पटला तरच ते एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स देतात. तर त्याच्याकरता काय करावं लागतं की एन्व्हायरमेंटचे जे कन्सल्टंट असतात ते या सर्व इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेसचा अभ्यास करतात आणि कन्स्ट्रक्शन पद्धतीचाही अभ्यास करतात. म्हणजे उदाहरणार्थ आपण कन्स्ट्रक्शन करताना ते काय प्रिकॉशन्स घेतात ते नंतर बघू, पण आता आपण पहिल्यांदा हे बघू की ते असा विचार करतात की या आकाराचा प्रोजेक्ट आहे, ह्याच्यामध्ये इतके फ्लॅट आहेत, त्याच्यामध्ये on an average per flat इतकी माणसं समजून एवढे लोक राहायला येतील, तर एवढ्या लोकांना किती पाणी लागेल, किती वीज लागेल, है ना, त्याच्यानंतर ते किती कचरा जनरेट करतील, त्यांचं ड्रेनेज आणि सांडपाणी असं जे आहे तर ते किती निर्माण होईल आणि त्याची विल्हेवाट कशी लावली जाईल. तर ह्या ज्या सगळ्या सिस्टीम्स आहेत ना ह्याचा हिशोब करून एक ते रिपोर्ट तयार करतात आणि ते असं सांगतात की एवढ्या लोकांच्या करता मग त्याच्यामध्ये त्यांना पाणी पुरवठा कुठून होईल हाही एक प्रश्न असतो. तर आता पुण्यामध्ये कोथरूडमधल्या Redevelopment बद्दल आपण विचार करतोय म्हणून आपण असं गृहीत धरू की कॉर्पोरेशन आपल्याला पाणी सप्लाय करेल, पण तुम्ही प्रोजेक्टच्या बाहेर लावलेली जर पाटी बघितली तर पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन पाणी सप्लाय करू अशी कमिटमेंट देत नाहीत. तो जो काळा बोर्ड असतो ना त्याच्यावर पाणी पुरवठा इथे बोरवेल असं लिहिलेलं असतं, बोरवेल असं लिहिलेलं असतं बरं का. पण आता पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन पाण्याचा सप्लाय करते ही गोष्ट आहे, पण ते कमिट करत नाही. ह्याचा अर्थ काय होतो की तुम्ही तुमची पाण्याची काही सोय करणं अपेक्षित आहे. तर मग त्याच्यामध्ये ते असा हिशोब करतात की ग्राउंड वॉटर जर तिथे बोरिंग वगैरे केलं तर किती पाणी मिळेल, है ना, मग वीज कुठून येणार, मग आता सोलर पॉवर जनरेटर बसवण्याची सोय आहे. तर अशा प्रकाराने ते सगळ्या प्रोजेक्टचा अभ्यास करतात. तर मला असं लक्षात आलेलं आहे ना की आणि याबद्दलचं मोठं स्कॅम झालं, कारण बिल्डर लोकांना असं हिशोब करण्याचा, असा हिशोब करून प्लान करून असं सगळं काम करण्याची सवय नव्हती. पुण्यातले जे बिल्डर होते त्यांना फक्त बिल्डिंग बांधायला यायची, आणि त्याचमुळे हे जे नवीन एरिया आहे त्याच्यामध्ये हीच लोकांची तक्रार होती की अरे बिल्डिंग आहे, घर आहे, फ्लॅट आहे, पण घराला पाणी नाही, घराला जायला रस्ता नाही, विजेचा सप्लाय नाही, गार्बेजची काही सोय नाहीये. हा तर तिथे प्रॉब्लेम होता. तर या रिडेव्हलपमेंटमुळे पुणे कोथरूड सारख्या पुण्याच्या जुन्या भागामध्ये हे या समस्या परत निर्माण होतील का ह्याची ज्या सोसायट्यांची Redeveloment होतीये त्यांना पण जाणीव आहे, पण Redeveloment करताना त्यांनी ह्याच्यावर काही सोल्युशन काढलेलं नाहीये. हा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे उदाहरणार्थ आजपर्यंत मला एकही सोसायटी अशी सापडलेली नाहीये की ज्यांनी वॉटर रिसायकलिंगचं प्लांट टाकू, आणखीन जेवढं पाणी वापरलं जाईल ते रिसायकल करून त्याचा नंतर परत वापर करण्याची आम्ही सिस्टीम तयार करू. तर ते परत वापरण्याचं म्हणजे काय, गार्डनिंगला असेल किंवा फ्लशिंगला असेल, म्हणजे टॉयलेटमध्ये फ्लशिंगला असेल किंवा खूप चांगल्या प्रकारचा प्लांट असेल तर इतर वापराकरता जे पाणी, पिण्याचं सोडून वापराकरता जे पाणी आहे त्या ग्रेडचं आम्ही रिसायकलिंग करू, अशी त्याच्यामध्ये आपण सोय करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की ड्रेनेज आहे तर त्याच्यावर सुद्धा ॲफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट बसवून फक्त शुद्ध केलेलं पाणी त्याच्यातलं वापरून बाकीचा जो मैला आहे तेवढाच फक्त कॉर्पोरेशनच्या ड्रेनेजमध्ये टाकला जाईल. पण तुम्हाला माहिती आहे की आपल्या नदीमध्ये आपण असं अनप्रोसेस्ड मैला है ना, ड्रेनेज सोडून देतो, त्याच्यामुळे एक मोठा गंभीर प्रश्न गेले कित्येक वर्ष झालेला आहे आणि तो आणखीन वाढणार आहे.
आणि जेव्हा ठराविक एरियामध्ये पॉप्युलेशनची डेन्सिटी वाढते त्यावेळेला असे संसर्ग होऊन आणखीन तब्येत ढासळू शकते. हा आणखीन एक त्याच्यात मल्टीप्लायर इफेक्ट ऍड होणार आहे. तो सेम गोष्ट ट्रॅफिकची पण आहे की ठीक आहे ना, आज आपण असं गृहीत धरतो की प्रत्येकाकडे, प्रत्येक एका फ्लॅट ओनरकडे कमीत कमी एक कार असतेच, कदाचित काही लोकांच्याकडे दोन पण असतात. पण आज आपण बघतो आहोत की ट्रेंड बदलत चाललेला आहे. आता कोथरूडमध्ये पर्टिक्युलरली पौड रोडवर मेट्रो स्टेशन पण आहे, लोक मेट्रोचाही वापर करतात. आणि पर्टिक्युलरली रिडेव्हलप होणाऱ्या सोसायटीमध्ये जे वयस्कर लोक आहेत ते कार स्वतः ड्राईव्ह करण्याच्या ऐवजी कॅब बोलावणं प्रिफर करतात. तर स्वतःकडे कार असावी आणि आपल्या कारमधून सगळीकडे फिरावं हा ट्रेंड आता कमी झालेला आहे. कित्येक लोक तर फक्त वीकेंडला बाहेर जायला कार वापरतात. लक्ष्मी रोडवर अगदी किंवा डेक्कनवर जायचं असलं तरी ते रिक्षा वगैरे करून जातात. तर हे सगळं लक्षात घेऊन आपण आपल्या प्रोजेक्टमधनं कमीत कमी ट्रॅफिक, कारची संख्या कमीत कमी ठेवून कमीत कमी कार असतील, किंवा आपण जास्तीत जास्त वॉटर रिसायकलिंग करू, रेन वॉटर हार्वेस्टिंग करू, टोटल प्रोजेक्ट हा सोलर एनर्जीवर चालेल. आज भारतामध्ये गावाच्या गावं सोलर एनर्जीवर चालतात, आपल्याला माहिती आहे. पण मला असे कुठले प्रोजेक्ट सापडलेले नाहीत की ज्यांनी या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेसचा व्यवस्थित प्लान करून त्याच्या सिस्टीम इन्स्टॉल करण्याची तयारी दाखवली आहे. बरं, आता आपण सोलर बद्दल बोलतोय, अरे आता तर आपण ग्रीन हायड्रोजन बद्दल बोलतो आहोत, बरोबर ना? त्या व्हेकल सुद्धा ग्रीन हायड्रोजनवर चालणारी येणार आहेत थोड्याच दिवसामध्ये. तर ग्रीन हायड्रोजन तर पाण्यापासून तयार करता येतो. तर त्यामुळे या सगळ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्याचा गांभीर्याने विचार करून या आपल्या नवीन रिडेव्हलप झालेल्या सोसायटीला या इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेस ज्या आहेत, म्हणजे वीज, पाणी, ड्रेनेज, वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे गार्बेज आणि त्याच्यापासून होणारं व्हेकलमुळे होणारं पोल्युशन आणि ट्रॅफिक, तर हे ह्याचा इम्पॅक्ट कमीत कमी होईल आणि इकॉलॉजिकली आपला प्रोजेक्ट सस्टेनेबल होईल ह्याचा विचार करून तसं प्लॅनिंग केलेले प्रोजेक्ट नाही आहेत. त्यामुळे कळून का करून म्हणतो ना तसं कळून सगळं समजत असताना सुद्धा आपण सगळेजण मिळून एक प्रचंड धोकादायक परिस्थिती निर्माण करतो आहोत अशी मला सारखी जाणीव होत असते.
आणि हे सगळं कशामुळे होतं? कशामुळे होतं? बिल्डर आपल्याला किती फ्री एक्स्ट्रा स्पेस देतो आहे, फ्री FSI किती देतोय, किती मोठं घर फुकट देतो आहे, किती जास्त स्क्वेअर फूट फुकट देतोय, एवढ्या एका मोहापायी अनुभवी, ज्यांनी जग बघितलेलं आहे, 50शी 60 मधले आहेत, ज्यांना जगाचा अनुभव आहे, जे शिकलेले आहेत, जे बुद्धिमान लोक आहेत, ते डोकी गहाण टाकून हा निर्णय घेता आहेत आणि स्वतःच्या गळ्यात फास घालून घेता आहेत कोथरूडवासीय, अशी मला दाट शंका येते. शंका म्हणलं मला तसं वाटायला लागले की असं माझं ठाम मत झालेलं आहे. तुमचं काय मत आहे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. चला, सूर्यास्त झाला, ठेवतो आता. नमस्कार. सूर्यास्त बघायचा हा बघा किती सुंदर दिसतोय. ही म्हातोबाची टेकडी, हेच माझं कोथरूडमध्ये राहण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे. आहा.